मित्रांनो, कोल्हापुरातून पुण्याकडे जाणारी Vande Bharat Express ही 16 सप्टेंबर 2024ला सुरू करण्यात आली. सोमवार, गुरुवार, शनिवार ही कोल्हापुरातून निघते सकाळी 8:15 वाजता. यामध्ये दोन प्रकारचे कोच आहेत. त्याच्यामध्ये चेअर कार, तिचा जो दर आहे चेअर कारचा तो आहे 1160 रुपये. त्यानंतर एक्झिक्युटिव्ह चेअर कारसाठी 2005 रुपये असा दर आहे. 3x2 जशी आपली लक्झरी बसमध्ये अरेंजमेंट असायची तशीच 3x2 सीट्सची अरेंजमेंट या ट्रेनमध्ये आहे. तुम्हाला इथं स्नॅक्स फूड देखील प्रोव्हाइड केले जातात. साधारण एक 40 एक रुपये जर तुम्ही तुमच्या तिकिटाच्या बुकिंगच्या वेळेला विथ केटरिंग सर्व्हिसेस असे जर तुम्ही तिकीट काढले तर तुम्हाला फूड देखील सर्व केलं जातं. हे ॲटोमॅटिक स्लायडिंग करणारे डोर्स तुम्हाला इथं दिसत आहेत आणि मायक्रोवेव्ह ओव्हन हे प्रत्येक बोगीसाठी इथं दिसत आहेत, जेणेकरून तुम्हाला जे फूड सर्व केलं जाणार आहे ते गरम असेल. इथं बघा, तुम्हाला इथं समोसे इथं गरम करून ठेवलेले या ओव्हनमध्ये दिसत आहेत. आणि दोन डब्याला जोडणारा जो पॅसेज आहे तो अतिशय लॅविश, म्हणजे असा एकदम मोकळा मोकळा आहे. आपण इन जनरल जर ट्रेन्समध्ये बघतो तसं इथं नाही आहे. हा ऑटो स्लायडिंग ग्लास डोअर इथं दिसतो आहे आणि अतिशय लक्झरी प्रवास तुम्हाला जाणवेल तुम्ही वंदे भारत एक्सप्रेसने प्रवास करत असाल तर. प्रत्येक पॅसेंजरला फ्री मिनरल वॉटरच्या बोतल्स दिल्या जातात आणि ह्या अनलिमिटेड बोतल्स तुम्हाला दिल्या जातात. सीटच्या खाली बोटल होल्डर, त्यानंतर लॅपटॉप किंवा मोबाईल चार्जिंगची पण प्रोव्हिजन इथं दिलेली आहे. हे टच सेन्सिटिव्ह लॅम्प्स आहेत, रीडिंग लॅम्प पण म्हणू शकतो आपण यांना.
पण शक्यतो या मोठ्या ज्या लाईट्स व्हाईट कलरच्या दिसतात त्या कायमच्या चालू असतात ट्रेनमध्ये. आणि तुम्ही फूडची ऑर्डर केलेली असेल तर अशा पद्धतीचे स्नॅक्स आणि एक टी बॅग ज्याच्यामध्ये मिल्क पावडर आहे असं तुम्हाला दिलं जाईल.
दुपारी 2:15ची होती. हा, मग फक्त विथ फूड असेल तर काही खात नाही फूड. फूडमध्ये काय समोसा, चहा, चिक्की आहे, सोनपापडी
आणि आम्ही जसा टेस्ट केलेला आहे तो खूप उत्कृष्ट क्वालिटीचा हा स्नॅक्स आम्हाला वाटला. ही चहाची एक बॅग येते तुम्हाला, त्याच्यामध्ये कुठले कुठले कंटेंट आहेत तिथे दिसत आहेत. फूडसोबत जर ऑर्डर नाही केली तर तुम्हाला सेपरेट पण विकत घेता येते. आणि हे तुम्हाला गरम पाण्याचा ग्लास देतील, त्याच्यामध्ये तुमची ही जी टी बॅग आहे ती ओपन करून स्टर करायची. स्टर करून तुम्ही जाता जाता प्रवासामध्ये अतिशय अगदी क्वालिटीचा चहा तुम्ही एन्जॉय करू शकता. चहाऐवजी तुम्ही कॉफी घेऊ इच्छित असाल तर तशी पण रिक्वेस्ट तुम्ही करू शकता. आता आपण बघूया की कशा पद्धतीचे वॉशरूमची प्रोव्हिजन या वंदे भारत एक्सप्रेसमध्ये आहे. तर तुम्हाला दिसतं आहे की पुश बटन वॉटर टॅब आहे. हा हँडवॉश करण्यासाठीचा लिक्विड जेल दिलेला आहे. कपडे अडकवण्यासाठी काही हुक्स, टॉवेल अडकवण्यासाठी हँगर.
हा उजव्या साईडला लिक्विड जेल, त्याच्याच डाव्या साईडला तुम्हाला इलेक्ट्रिक हँड ड्रायर देखील आहे. जसं आपण मॉलमध्ये वगैरे बघतो, खाली हात ठेवल्या ठेवल्या तुम्हाला गरम हवा येते. आणि अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे इथल्या वॉशरूममध्ये पुश बटन फ्लश आहे आणि हे टिश्यू पेपरचा रोल तुम्हाला इथं दिसतो आहे त्याच वॉशरूममध्ये. कारण प्रवास करत असताना या गोष्टींची खूप नेहमी नेहमी वापर होतो या सर्व गोष्टींचा. इथं बटन प्रेस केल्यानंतर हा जो फ्लश वॉटर आहे तो इथं कमोडमध्ये येतो आणि थोड्या वेळाने ते पाणी जे आहे ते सक केलं जातं. I think हा रूम फ्रेशनर असावा किंवा एअर प्युरिफायर असावा. हे प्रोटेक्शनसाठीचं युनिट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो पेपर आहे तो तुम्हाला जर टाकायचा असेल तर इकडं तिकडं न टाकता तुम्हाला तो डस्टबिनमध्ये टाकणं अपेक्षित आहे आणि प्रेस केल्यानंतर ते डस्टबिन असं ओपन होतं. चला तर मग आता वॉशरूमच्या बाहेरचा जो नजारा आहे तो जरासा आपण पाहूया. खिडक्या ह्या खूप मोठ्या असल्यामुळं आपल्याला बाहेरचा जो सीन आहे तो खूप अतिशय चांगला दिसतो. दोन डबे जे असतात ते जोडण्यासाठीचा जो प्लॅटफॉर्म असतो तो इथं तुम्हाला दिसतो आहे. तो हा कायम हलत राहणार आहे, त्यामुळं कॉशियसली इथं उभं राहणं गरजेचं आहे. आता तुम्हाला मी इथं दाखवतो की ऑटो ओपनिंग डोअर जे आहेत ते कसे काम करतात. ज्या वेळेला एखादं रेल्वे स्टेशन जिथं स्टॉप आहे या ट्रेनचा, ते यायच्या अगोदर थोडा वेळ अनाऊन्स केलं जातं आणि ते स्टेशन ज्या वेळेला येईल त्यावेळेला इथली ग्रीन लाईट लागेल आणि तो डोअर ॲटोमॅटिकली इलेक्ट्रिकली ओपन होईल. तेवढाच वेळ तुम्हाला ट्रेनचा बाहेरचा जो मोकळ्या हवेचा जो श्वास आहे तो घेता येईल. तुम्ही खूप वेळ जास्त बाहेर थांबून चालणार नाही, कारण ट्रेन सुटायच्या अगोदर हे दरवाजे बंद होतात आणि दरवाजे जर बंद झाले तर मग तुम्हाला एक बाहेर बटन देखील दिलेलं आहे, ते प्रेस करावं लागेल बाहेरून.
आणि आत येऊ शकता. आता हे डोअर ॲटोमॅटिकली क्लोज कसे होतात, तर अगोदर एक अनाऊन्समेंट झाली आणि हे दरवाजे इलेक्ट्रिकली म्हणजे ॲटोमॅटिकली क्लोज होताना दिसते. मित्रांनो, कोल्हापुरातून पुण्याला जातानाच जो प्रवास बघितला आपण आता, परंतु पुण्यातून कोल्हापूरला येत असताना तिथून 2:15ला दुपारी निघते ती पुण्यातून आणि इथं 7:40ला पोचते. तिचा दर CCला 880 आणि एक्झिक्युटिव्ह चेअरला 1710 रुपये इथं दिसतो आहे. चॅनलवरती हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवा. Thank you.